नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. नशामुक्ती भारत अभियानास नागरिक, विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अनिकेत व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्राने केले आयोजन. उमरेड शहरातील सामाजिक क्षेत्रात अग्रेसर अनिकेत बहुउद्देशीय संस्था द्वारा संचालित अनिकेत व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्राने उमरेड शहरासह तालुक्यात नशामुक्ती भारत अभियानाचे आयोजन केले होते. अंमली व मादक पदार्थांच्या सेवनास प्रतिबंध करण्याकरिता हे अभियान शाळा, महाविद्यालय, शासकीय, निमशासकीय कार्यालय, मुख्य बाजारपेठा, व्यापारी परिसर व शहरातील आणि ग्रामीण भागातील प्रमुख मार्गाने पदयात्रा काढून हे अभियान यशस्वीरित्या राबविण्यात आले. भारत सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयामार्फत भारत नशामुक्ती करण्याकरिता संपूर्ण भारतात हे अभियान ची सुरुवात करण्यात आली होती. या नशामुक्त भारत अभियानाची उमरेड शहरात तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये अनिकेत व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्राने आयोजित केलेल्या कार्यक्रमातून करण्यात आली. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी आमदार सुधीर पारवे, प्रमुख अतिथी म्हणून संस्थेच्या अध्यक्षा माधुरी भिवगडे, सामाजिक नेते सुरेश झुरमुरे, बंडूभाऊ शिंदे, नायब तहसीलदार प्रदीप वरपे, मानवाधिकार असोसिएशनचे विदर्भ अध्यक्ष विलास कांबळे, जिल्हाध्यक्ष मुकेश गायगवळी, प्राध्यापक प्रल्हाद धोटे, प्राध्यापक सुधाकर माटे, अतुल भावसार, डॉक्टर विराग बोरकर, डॉक्टर पारस शंभरकर इत्यादी मान्यवर प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. या ठिकाणी उपस्थित विद्यार्थी, नागरिक व मान्यवरांनी मानवी साखळी तयार करून शपथ घेतली. त्यानंतर उपस्थितांना अंमली व मादक पदार्थांच्या सेवनाबाबत माहिती यावेळी देण्यात आली. हर घर तिरंगा या अभियानातून उपस्थितांना राष्ट्रध्वजही वितरित करण्यात आले. नशामुक्ती भारत अभियानाचे यशस्वी आयोजन अनिकेत बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा माधुरी भिवगडे, अजय सनेसर, देवा चट्टे, विलास चौधरी, मंगेश निखार, अविनाश मस्की, अनिकेत भिवगडे, बुद्धशिला मेश्राम, खुशाल पटमासे यांचेसह अनिकेत व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्राच्या चमूने केले होते. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.